एकीकडे शेतकऱ्याची व्यथा आहे, शेतकऱ्याची बाजारात थट्टा होते, तर दुसरीकडे बाजारात सोनं खरेदीसाठी मात्र झुंबड उडाली आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी सोन्या चांदीच्या भावात काही प्रमाणात घसरण झाली होती, मात्र आज लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सोन्याच्या भावात २,५०० रुपयांची तर चांदीच्या भावात ३,००० रुपयांची वाढ झाली आहे. जळगाव सुवर्णनगरीत आज सोन्याचे भाव जीएसटी विना 1,30,500 रुपयांवर तर जीएसटीसह सोन्याचे भाव 1,34,400 रुपयांवर पोहोचलेत. तर चांदीचे भाव हे जीएसटी विना 1,70,000 आणि जीएसटीसह 1,75,000 रुपयांवर पोहोचलेत. दरम्यान जळगावमधून याचाच आढावा घेत सराफा व्यावसायिक आणि ग्राहकांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी Mangesh Joshi यांनी.
दिवाळीचा सर्वात महत्त्वाचा दिवस तो म्हणजे लक्ष्मीपूजनाचा. आज देशभरात लक्ष्मीपूजनाचा उत्साह हा पाहायला मिळत आहे आणि याच अनुषंगाने लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सोनं चांदी खरेदी करण्याचं महत्त्व देखील हे अनन्यसाधारण आहे. त्यामुळे जळगाव सुवर्णनगरीमध्ये देखील सकाळपासूनच ग्राहकांनी सोनं चांदी खरेदी करण्यासाठी गर्दी केल्याचं पाहायला मिळते आहे. गेल्या काही महिन्यांपासून सोन्या चांदीच्या भावात सातत्याने वाढ होत होती, मात्र धनत्रयोदशीच्या मुहूर्तावर सोन्याच्या भावात काही प्रमाणात घसरण झाली होती. मात्र आज लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पुन्हा एकदा सोन्याच्या भावात 2,500 रुपयांची वाढ झाली आहे. आपल्यासोबत जळगाव सुवर्णनगरीमधील सोन्याचे व्यापारी आकाजी भंगाळे आहेत. तथा धनत्रयोदशीला 30,000 भाव घसरण झालेली होती, मात्र आज पुन्हा एकदा जवळपास 2,500 भाव वाढ झालेली आहे. कसा उत्साह जो आहे खरं तर दिवाळीनिमित्त या ठिकाणी ग्राहकांचा पाहायला मिळतोय?
आता सोन्याचे चढउतार जे आहे ते मागील एक वर्षापासून सुरू जे 80,000चे भाव 1,35,000पर्यंत आता आलेले आहे. आणि आज आणि Dhanteras च्या दिवशी 4,000 रुपयाने भाव कमी झाले होते. तर खूप आनंदाचा, ऑफकोर्स आनंदाचं वातावरण होतं. एवढे भाव लोकांनी महाग भावात घ्यायची तयारी केली होती, पण सोन्याचे भाव कमी झालेले होते. पण आता 1 लाख परत 2,500 रुपयाने सोन्याचे भाव वाढलेले, तर तरी ग्राहकांचा उत्साह कमी झालेला नाही आहे. ज्याप्रमाणे लोकांनी मागच्या वर्षी सोनं घेतलं 80,000च्या भावात, त्याच हिशोबाने लोक आज सोनं चांदी आज घेत आहे.
आजचे नेमके सोन्या चांदीचे भाव किती आहेत?
आज सोन्याचे भाव 1,35,000 रुपये आणि चांदीचे भाव 1,69,000 रुपये.
नक्कीच आपण बघतोय की ज्या पद्धतीने खरं तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जे आहे जळगाव सुवर्णनगरीमध्ये सोन्याचे भाव हे आता 1,35,000च्या वर पोहोचलेले आहे. काही ग्राहक देखील या ठिकाणी सोनं खरेदी करण्यासाठी आले आहेत, त्यांच्या काय भावना आहेत ते जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगणार, आज लक्ष्मीपूजनाच्या मुहूर्तावरती आपण या ठिकाणी सोनं खरेदी करण्यासाठी आला आहात, काय भावना आहे?
असं म्हणतात की लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सोनं खरेदी करणं शुभ मानलं जातं. पण सोन्याचे भाव कुठेतरी गगनाला भिडत आहेत. त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे आमच्या बजेटमध्ये आम्हाला थोडंफार कॉम्प्रोमाइज करावं लागतं आहे. की
नक्कीच आज आपण काय काय दागिने खरेदी करताय, कशा पद्धतीने लक्ष्मीपूजन साजरं करणार आहात?
आज आम्ही रिंग घ्यायला आलो होतो. त्याच्या हिशोब म्हणजे काहीतरी गोल्ड काहीतरी घ्यायचं म्हणून आम्ही आज आम्हाला शुभमुहूर्त आम्हाला रिंग घ्यायची होती. आम्ही तेच घ्यायला आलो होतो, पण कुठेतरी आम्हाला कॉम्प्रोमाइज करावंच लागलं किमतीच्या मानाने.
नक्कीच आपण बघतोय खरं तर ग्राहकांचा उत्साह जो आहे तो खरं तर लक्ष्मीपूजनाचा सोनं चांदी खरेदी करण्याचा पाहायला मिळतोय. मात्र ज्या पद्धतीने भाववाढ झाल्यामुळे कुठेतरी ग्राहकांना तडजोड देखील करावी लागत आहे. Mangesh Joshi, NDTV Marathi, Jalgaon.